पुणे जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक मोठा नेता भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर असल्याची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. आता ही चर्चा खरी होते की हवेतच विरून जाते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि कोण आहे तो मोठा नेता, पाहूया आमचे प्रतिनिधी फैजल पठाण यांचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुका असो की नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुका, राज्यात सध्या भारतीय जनता पार्टीची घोडदौड सातत्यानं सुरू आहे. पुणे जिल्ह्यात तर पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही मोठ्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं जे यश मिळवलंय ते अक्षरशः इतर सर्व पक्षांची धुळदाण करणारं ठरलंय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आहेत शरद पवार आणि अजित पवारांच्या, या दोन्ही एकत्र लढल्या होत्या या जिल्ह्यामध्ये, या दोन्ही महानगरपालिकामध्ये, पण त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तर अक्षरशः दयनीय अवस्था या दोन्ही महानगरपालिकामध्ये झाल्याचं चित्र आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून मोठ्या जी पक्षांतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यातल्या शिरूर मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या पक्षाला, राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं होतं आणि अमोल कोल्हे खासदार झाले होते. परंतु हे जे यश आहे ते विधानसभा निवडणुकीपर्यंत टिकलं नाही आणि अशोक पवार यांचा पराभव करून माऊली कटके आमदार झाले होते. यानंतर शिरूर तालुक्यातील किंवा शिरूरच्या राजकारणातील सगळी समीकरणं जी आहेत ती बदलत गेली आणि खरं तर स्वर्गीय बाबुराव पाचरणे जे आहेत त्यांच्यानंतर भारतीय जनता पार्टीला देखील कोणतं मोठं नेतृत्व शिल्लक राहिलं नव्हतं आणि ही स्पेस कोण भरून काढणार याविषयी शिरूरच्या राजकारणात नेहमीच चर्चा होत आलेली आहे. आता माजी आमदार अशोक पवार हे लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार अशी चर्चा या शिरूर परिसरामध्ये रंगली आहे. आणि असं जर झालं तर नक्कीच हा शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. अशोक पवार हे जाणार या चर्चेला बळ कुठं मिळतंय तर भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष जे आहेत प्रदीप कंद यांच्या आणि अशोक पवारांच्या भेटीगाठी सातत्यानं होत आहेत आणि ही वारंवार होत आहेत. आता या दोघांपैकी कोणीही उघडपणे जरी बोलत नसलं तरी त्यांच्या राजकीय हालचाली ज्या आहेत आणि त्यांचे जी एकूण बॉडी लँग्वेज आहे हे पाहता अशोक पवार हे भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशी शक्यता निर्माण झाली आहे आणि तशा चर्चा देखील झाल्यात. असं जर झालं आणि अशोक पवार जर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर पुण्याचं राजकारण हे पूर्णपणे बदलून जाईल आणि आधीच कमकुवत झालेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला एक मोठा जो धक्का मानला जाईल असं देखील इथं दिसून येत आहे. या संदर्भातल्या सर्व अपडेट आपण देणारच आहोत. तुम्ही पाहत राहा Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.